नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण काय बनवतोय? आज आपण लिंबाचं क्रश लोणचं बनवतोय. ते कशासाठी माहिती आहे का? आता लिंब बघा किती छान छान यायला लागलेत मार्केटमध्ये आणि स्वस्त पण आहेत आणि चांगली पिवळी धम्मक लिंब येत आहेत. तर आता ही मी अशी नऊ लिंब घेतली आहे आणि ह्या नऊ लिंबाचं आपण क्रश लोणचं बनवतोय. अगदी ज्यांना तोंडाला चव नाही आहे तर त्यांच्यासाठी हे लोणचं तर खूपच उपयुक्त आहे. म्हणजे कशाबरोबर तुम्ही खाऊ शकता आणि याने नक्कीच तुमच्या तोंडाला चव येईल. तर आता बघा आपण ही सगळी कोरडी करून घेतली आहेत लिंबाचं हे, आणि आता आपण त्याचे चार चार तुकडे करूया. म्हणजे एका ह्याचे चार मध्ये एक भाग करून पुन्हा चार चार तुकडे असे करून घेऊया. तर बघा ही स्वच्छ अशी पिवळी धम्मक आहे आणि आपण ती आता करायला घेऊया. तर हे वरचा जरा देठाचा भाग आहे ना तो थोडा काढून घेऊया. सुरी आणि इथे याला अजिबात ओला हात लावू नका. हे दोन भाग केल्यानंतर याच्यातल्या बिया मात्र काढून घ्या. सगळ्या एकूण एक बिया आपल्याला काढायच्या आहेत आणि जर बी राहिली याच्यात ना तर मग ते लोणचं कडू होईल. बघा आता सगळे आपण नऊ लिंब कापून घेतले आणि सगळ्या बिया बघा काढून घेतल्या, त्याच्यातल्या एकसुद्धा बी नाही आहे आणि ह्या सगळ्या बिया वेगळ्या ठेवल्या आहेत. आता आपण हे क्रश करून घेऊया लिंब. या मिक्सीच्या भांड्यात आताच मी थोडंसं जिरं भाजून एक चमचा घेतलं आहे याच्याकरता आणि त्याच भांड्यात आता मी हे लिंब बारीक करून घेते, क्रश करून मोडवर, कारण आपल्याला हा लिंबाचा क्रश जो केला तो आपल्याला मोजून घ्यायला लागेल. मी अर्ध अर्ध हे करून घेतलं आहे, एकदम बारीक करायचं नाही, जाडसर ठेवायचं आहे.
एक कप जवळजवळ झालाय, एक कप एवढा झालाय. आता आपला बघा हा क्रश जो आहे लिंबाचा तो एक एक हे भरून झालाय. तसंच आपण आता त्याच्या दुप्पट गूळ घ्यायचा आहे. हा एक कप, हा आपल्याला दोन कप, एक एक कप मी ह्याच्यात घातलाय आणि हा दुसरा कप, असे दोन कप मी हा किसून घेतलाय गूळ, तो ह्याच्यात घालूया. आणि आता आपला गॅस ऑन करूया. आपण गॅस ऑन केले तर हे मिश्रण आता पातळ होत जाईल बघा गुळामुळे. गॅस मी मोठाच ठेवलाय कारण गूळ आपल्याला लगेच वितळायला पाहिजे. आणि ह्याचा आपल्याला पाक नाही करायचा आहे, फक्त एक तार अशी आली गुळाची की आपल्याला गॅस बंद करायचा. आणि संपेपर्यंत खा, वर्षभर पण हे छान राहतं. नाही जाणार. याचा आपल्याला एक तारी करायचा आहे पाक, जास्त घट्ट जास्त शिजवायचं नाही. पण बघा अजून झाला नाही आपला, होतोय.
आता व्हायला सुरुवात झाली बघा. चांगला कड आला की त्याच्यात आपण हे अर्धा चमचा मीठ टाकूया. आता ही आपण जिऱ्याची पूड घेतली आहे, अर्धा चमचा ती घालूया. आणि हे मी अडीच चमचे तिखट घेतले आहे, काश्मीरी लाल दोन चमचे आणि अर्धा चमचा आपलं साधं तिखट. हे बघ, क्रश लोणचं आपलं बघा किती छान दिसतंय. आता हे घट्ट होत जाईल. मग अशी गुळामुळे पातळ झालं होतं, तर आता हे हळूहळू घट्ट होत जाईल. चला, आता आपलं क्रश लोणचं तयार आहे, फक्त थंड व्हायला देऊया. त्याकरता बघा ही मी बरणी स्वच्छ धुवून कोरडी करून त्याला ह्याने हिंगा तव्यावर हिंग टाकून जरासा गरम करून त्याच्या धुराने ही मी बरणी आता मस्त निर्जंतुक करून घेतली आहे. ह्याच्यात आपण भरायचं आहे लोणचं. आता मी गॅस बंद करते. म्हणजे इतकं पातळ ठेवलं तरच आपल्याला ते आता थोड्या वेळाने घट्ट होईल ना. थंड झाल्यावर दाखवते तुम्हाला. हे अगदी घरात काही भाजी नसेल काही नसेल तरी पण चपातीबरोबर भाताबरोबर खूप छान लागतं. आणि मुळात म्हणजे आधी आपल्या जिभेला चव येते ह्याने. तर खरंच असं तुम्ही करून बघा, छान लागतं. आपलं हे मिश्रण लिंबाचं क्रश लोणच्याचं एकदम थंड झालं आहे, एकदम नॉर्मल टेम्परेचरला आलं आहे. आणि बघा आपण जसं ते थोडं पातळ ठेवलं होतं म्हणून बरं झालं ना. मी तुम्हाला म्हटलं ना की हे हा गूळ आहे, थोड्या वेळाने तो पुन्हा असं घट्ट होत जातो. आता हे एवढं बरोबर झालं आहे. आणि आता आपण हे अगदी गार झालं आहे तर ह्या बरणीत भरून घेऊया. बरणी नेहमी तुम्ही कोरडी करून उन्हात वाळवून तशी घ्या, पण आमच्याकडे आज ऊन नव्हतं ना, म्हणून मी ह्या तव्यावर थोडंसं हिंग टाकून त्याची धुरी ह्याला दिली, असं उलटी करून.
बरणी उलटी केली आणि त्याच्यात हे भरलं. आता आपण हे लोणचं ह्याच्यात भरूया बरणीत. बघा आपलं हे लिंबाचा क्रश लोणचं किती छान दिसतंय आणि कलर पण किती छान आलाय. मैत्रिणींनो, मित्रांनो, सगळ्यांनी असं लिंबाचं लोणचं आपल्या घरी बनवून बघा, खूप छान लागतं. आणि आयत्या वेळेस आपल्याला काही नसेल घरात, चपातीबरोबर भाज्या भाकरीबरोबर तर हे पण खाता येतं आणि मुलांना पण हे खूप आवडतं. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल पण आपले अभिप्राय द्यायला मुळीच विसरू नका. पुन्हा आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ हा पाहिल्याबद्दल धन्यवाद.